मनाच्या समस्या सुंदर क्षणांना आपल्या आयुष्यातून काढून टाकतात. मनाच्या समस्या म्हणजेच चिंता, नैराश्य, तणाव किंवा नकारात्मक विचार आपल्याला वर्तमानातील आनंद अनुभवण्यापासून दूर नेतात. आपण एखाद्या सुंदर क्षणात असलो, जसं की मित्रांसोबत हसणं, कुटुंबासोबत वेळ घालवणं किंवा निसर्गाचा आनंद घेणं, तरीही मनातल्या समस्यांमुळे तो क्षण पूर्णपणे जगता येत नाही. मानसशास्त्र सांगतं की जेव्हा मन सतत भूतकाळातील वेदना किंवा भविष्याची भीती यामध्ये अडकलेलं असतं, तेव्हा वर्तमानाचा आनंद हरवतो. त्यामुळे आपल्याला वाटतं की आयुष्यात सुंदर क्षणच उरले नाहीत. पण खरे तर समस्या क्षण काढून टाकत नाहीत, त्या क्षणांचा अनुभव घेण्याची आपली क्षमता कमी करतात. म्हणूनच मनाच्या समस्यांकडे दुर्लक्ष न करता त्यावर काम करणं, सकारात्मक विचार करणे, तज्ज्ञांचा सल्ला घेणे आणि स्वतःशी प्रामाणिक राहणं आवश्यक आहे. जेव्हा मन मोकळं होतं, तेव्हा सुंदर क्षण पुन्हा जगण्याची ताकद आपल्याला परत मिळते. धन्यवाद.